अंबरनाथ तालुक्यातील अ, सर्व जनतेस माझा नमस्कार. अंबरनाथ तहसीलदार कार्यालयाचा अत्यंत अनागोंदी कारभाराने आपण सर्वजण अतिशय त्रस्त झालेले आहेत. गेले सहा महिन्यापासून तहसीलदार पुरी रुजू झाल्यापासून तर कुठल्याही प्रकारची कामे होत नाहीत. तहसीलदार कार्यालयात रोज येत नाहीत. आले तरी मनमानीपणे कधी बारा, एक, दोन, कधी तीन, कधी चारही वाजता येतात. त्यांच्या मनाला येईल तसा कारभार चालू आहे. सर्व तऱ्हेची कामं आज पेंडिंग पडलेली आहेत. कुठल्याही फायलींवर तहसीलदार सही करत नाही अशी स्थिती आहे. काल मी त्या ठिकाणी गेलो असता नेहमीप्रमाणे तहसीलदार गैरहजर होते आणि लोक त्रस्त झाले असे लक्षात आलं. त्यामुळे त्यांचा जाब विचारण्यात आला. माझा आपला सर्व जनतेला आव्हान आहे, ज्यांची कुणाची कुठल्याही प्रकारची कामं अंबरनाथ तहसीलदारमध्ये जर प्रलंबित असतील किंवा अनेक महिन्यांच्या प्रयत्नांनी ती होत नसतील तर उद्या दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजता मी काही कार्यकर्त्यांसमवेत तहसीलदार कार्यालयाच्या पटांगणात आपल्या सर्वांना भेटणार आहे. काही अडचणी असतील तर आपण त्या घेऊन या. त्या अडचणी समजून घेऊन तिथे तहसीलदारांना समोर त्या ठेवू. ते करत नसतील तर का करत नाही याचा जाब विचारू आणि आपल्या सर्वांची जी अडकलेली थांबलेली कामं असतील ही मार्गी लागतील असा प्रामाणिक प्रयत्न करू. तरी उद्या सकाळी साडेदहा वाजता अंबरनाथ तहसीलदार कार्यालयाच्या पटांगणामध्ये आपण सर्व भेटूयात आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवूयात. धन्यवाद.